माझ्या मुलाला ना इडली, डोसा, उत्तप्पा हा प्रकार खूप जास्त आवडतो. मग मी काय करते, भरपूर भाज्या टाकून छान असा एक कुरकुरीत डोसा तयार करते. माझ्याही मनाला समाधान भेटतं आणि शिवाय तो सुद्धा खुश होतो. तर त्यासाठी काय करायचं, तवा छान असा गरम करून घ्यायचा, तेल लावायचं, पाणी शिंपडून तवा व्यवस्थित पुसून घ्यायचा. त्यानंतर डोशाचं पीठ व्यवस्थित असं सगळीकडे पसरवून पातळ डोसा तयार करायचा. वरून सॉस लावायचं, बटाट्याची भाजीसुद्धा सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, किसलेलं गाजर, बारीक चिरलेली पत्ताकोबी, आपल्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यावरती ॲड करायच्या. वरून थोडासा सांबार मसाला टाकायचा, चीज किसून टाकायचं, कोथिंबीर टाकायची. सर्व भाज्या व्यवस्थित पसरवून घेईपर्यंत डोसा छान असा कुरकुरीत तयार होतो. रंग बघा किती सुंदर आलेला आहे. डोसा फोल्ड करून घ्यायचा, वरून तूप किंवा बटर लावून घ्यायचं. मस्त असा कुरकुरीत हेल्दी डोसा तयार होतो. गरम गरम डोसा चटणी किंवा सॉसबरोबर खायला द्यायचा. माझ्या तर मुलाला प्रचंड आवडतो. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you.